आपलं आम्ही स्वागत करतो. भूषण शामराव किणी यांनी अर्नाळा आगाशी विरार शैक्षणिक संस्थेच्या विरोधात जो पोलखोल भाग एक आणि दोन मध्ये ज्या गोष्टी त्यांनी सगळ्या लोकांसमोर आणल्या आणि त्यांनी सांगितलं की अनेक मागासवर्गीय शिक्षकांवरती अन्याय झालेला आहे आणि ह्या अन्यायाला वाचा मी फोडणार असं त्यांनी छातीठोकपणे व्यासपीठावर या व्यासपीठावर सांगितलं. आज देश प्रबोधन या व्यासपीठावर याचपैकी अन्याय झालेल्या आशा यादवताई इथे या व्यासपीठावर आलेल्या आहेत आणि आपण जाणून घेऊया त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे. आशाताई नमस्कार.
नमस्कार.
प्रबोधन प्रबोधन पर देश प्रबोधन या व्यासपीठावर आपलं स्वागत करतो. ताई, आम्हाला जी माहिती मिळाली त्याप्रमाणे आपण या संस्थेवरती दोन हजार सहा पासून दोन हजार बारा पर्यंत काम केलं आणि अचानक तुमचं वेतन बंद केलं. याच्या मागची कारणे आणि का केलं हे सविस्तर तुम्ही प्रेक्षकांना सांगाल की तुमच्यावर काय अन्याय झालाय.
सर्वात प्रथम मी माझा परिचय करून देते. आशा अवधेश यादव, सहाय्यक शिक्षिका, अवस्मारक विद्या मंदिर, विरार. मी दोन हजार सहा पासून तिथे शिक्षण सेवक म्हणून काम केलं आणि त्यानंतर एक एक नऊ पासून माझं पूर्ण सेवा झाली आणि त्यानंतर मला जात वैधता प्रमाणपत्र आणण्यासाठी सांगितलं आणि त्या अटीवर मला शिक्षण अधिकारी यांच्याकडनं जे पत्र दिलं गेलं त्याच्यावर असं रिमार्क लिहिला गेला की सहा महिन्याच्या आत तुम्ही जात वैधता प्रमाणपत्र आणावे. पण ही जी अट होती ती अट लिहिलेलीच नव्हती. त्या जी अट लिहिलेली होती त्या शाळेतील एका शिक्षकांनी लिहिलेली आहे ती.
मी तुम्हाला थोडंसं थांबवतो. म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की जी अट लिहिली गेली होती ती शिक्षण अधिकाऱ्याकडून दाखवण्यात आली, परंतु ती लिहिली गेली नव्हती, तर ती शाळेतल्याच कुठल्या तरी शिक्षकांनी लिहून तुम्हाला दिली होती.
हां बरोबर, हां
प्रेक्षकांना मला विनंती आहे की ही खूप घृणास्पद आणि खूप वाईट गोष्ट आहे की यांना तेव्हा फसवण्यात आलं.
फसवण्यात आलेलं.
बोला.
आणि त्यानंतर मी मी जात वैधता प्रमाणपत्रासाठी कमिटीकडे अर्ज केला रीतसर आणि त्यानुसार मला मी शाळेकडे सर्व कागदपत्रे जमा केलेली, पावती पण दिली, पण शाळेने कोणत्याही मला म्हणजे सहकार्य केलं नाही. आणि शाळेने नंतर दोन हजार ॲक्च्युली स नऊ ते दहापर्यंत जुलै मला पूर्ण पगार दिला आणि त्यानंतर दहा जुलैपासून दोन हजार बारापर्यंत माझा हा पूर्ण पगार थांबवण्यात आला की तुमचं जात प्रमाणपत्र नाही आहे म्हणून. आणि बाकीच्या आमच्या शाळेमध्ये असेही शिक्षक आहेत की ज्यांची जात वैधता प्रमाणपत्र नस नव्हती तरीसुद्धा त्यांना काहीही केलं नाही. मला नंतर जात वैधता प्रमाणपत्र नसल्याकारणाने ओरली तोंडी मला शाळेत येऊ नये असे सांगण्यात आलं. आणि मी जेव्हा सांगितलं की मी वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केलेला आहे, नाही म्हणे आम्हाला चालणार नाही. मला तीन स्मरणपत्रके दिली आणि ती तिन्ही स्मरणपत्रके शिक्षण अधिकारी यांच्याकडे कधीही ती जमा केली गेलेली नाही.
फक्त ती संस शाळेनेच मला दिलेली आहे.
शाळेने तुमच्या आणि त्यांच्यातच तो पत्रव्यवहार ठेवला, त्यांनी तो पत्रव्यवहार शिक्षण अधिकाऱ्यांकडे कळवला नाही.
हां, पत्रव्यवहार केला नाही. आणि त्यानंतर मी संस्थेकडे बऱ्याच वेळा सांगितलं की मी माझं जात वैधता प्रमाणपत्र आणेपर्यंत मला शाळेत ठेवा आणि तरीसुद्धा त्यांनी काही ऐकलं नाही. आणि मला नंतर एक शालेय समितीची सहा मार्च तीन सहा मार्च दोन हजार बाराला एक समितीनुसार शाळेची समितीनुसार मला एक पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे दहा डिसेंबर दोन हजार सहा आस्था दहानुसार आणि दोनशे एकोणसत्तर हा जो लिहिलेला आहे सात डिसेंबर दोन हजार हा जो जी आर वापरलेला आहे, मुळात हा जी आरच नाही आहे आणि त्या जी आरनुसार मला कमी करण्यात आलेला आहे. आणि असाही शब्द लिहिलेला आहे कमिटीने, जोपर्यंत तुम्ही जात वैधता प्रमाणपत्र आणत नाही तोपर्यंत तुमची सेवा समाप्त करण्यात येत आहे. आणि या जो हा अर्ज करण्यात मला दिलेला आहे शालेय समितीकडून काढण्यासाठी, त्याच्यावर एका शाळेतले रिटायर झालेले शिक्षक श्री झांबरे सर यांनी त्याच्यावर सही केलेली आहे. शाळे शालेय समितीवर होते त्यावेळेला.
बरोबर. यांचं सांगण्याचं उद्दिष्ट असं आहे की यांना जे पत्रव्यवहार झालेले आहेत ते पत्रव्यवहार स्मरणपत्र असू दे, नाहीतर यांना काढून टाकण्याचे निर्देश असू दे, हे कोणत्याही शिक्षण अधिकाऱ्यांकडून न होता हे संस्थेकडूनच त्यांना झालेले आहेत. हा एक प्रकारचा अन्याय तर आहेच, पण त्यांना पहिल्यांदा परमनंटनुसार सुद्धा पगार देण्यात आलेला आहे.
हम्म.
आणि त्यांच्यानंतर त्यांनी ज्या कमिटीकडे अर्ज केला, जात जात पडताळणी समितीकडे अर्ज केल्यानंतर तो अर्ज त्यांचा रिजेक्ट करण्यात आला.
हम्म.
रिजेक्ट करण्यात आल्यावर त्यांनी तो संस्थेला कळवला का रिजेक्ट करण्यात आलेला आहे. जात पडताळणी कमिटीने हे रद्द केल्यानंतर त्यांनी न्यायालयाकडे दाद मागितली.
हम्म.
न्याय न्यायालयाकडे दाद मागितल्यानंतर आपल्याला माहिती आहे आपली न्यायप्रणाली कशी आहे, तर त्यानुसार यांना दोन हजार बारा पासून दोन हजार कितीपर्यंत तुम्हाला
दोन हजार दहा ते दोन हजार बारा पर्यंत
नाही नाही तुम्हाला जे किती वर्ष लागली न्यायालयात?
न्यायालयामध्ये मला बारा वर्ष लागली.
न्यायालयात यांना बारा वर्ष लागली, परंतु न्यायालयात बारा वर्ष लागल्यानंतर यांना जात प जात पडताळणी मिळाली आणि ती शाळेकडे त्यांनी सादर केली की नाही,
मिळाली. सात मी तीस पाच दोन हजार चोवीसला मला मिळाल्यानंतर मी रीतसर संस्थेकडे, शाळेकडे, माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय अध्यक्षांकडे रीतसर पत्रव्यवहार केला की मला जूनपासून शाळेत कामावर हजर करून घ्या आणि कायदेशीररित्या मला मी त्यांना सांगितलं की मला शाळेत कामावर घ्या रुजू, परंतु ते त्यांनी मला आजपर्यंत साडेचार महिन्यापासून मला एक बसवून ठेवलेलं आहे महिला या नात्याने. मग मी काय करावं? बाकीच्या शिक्षकांनी काहीच दिलेलं नाही, व्हॅलिडिटी त्यांना तुम्ही ठेवलेलं आहे आणि हा पगार चालू आहे.
त्यांना पगार चालू आहे.
मी आता जात वैधता प्रमाणपत्र आणल्यानंतर सुद्धा मला आज चार महिन्यापासून शाळेमध्ये मुख्याध्यापकांना विचारल्यानंतर ते सांगतात तुम्ही संस्थेकडे जा, संस्थेकडे गेल्यानंतर ते म्हणतात तुम्ही मान्य शिक्षणाधिकारीकडे जा आणि मान्य शिक्षणाधिकारीकडे गेल्यानंतर ते म्हणतात तुम्ही शाळे संस्थेकडेच पायधरणी करा.
आपल्या हे लक्षात येत असेल की यामध्ये त्यांना गोल गोल फिरवण्यात येत आहे. मला अशी दाट शक्यता वाटते की त्यांच्या जागेवर दुसरी जागा सुद्धा भरली गेली असेल आणि हा जो कोटा होता रोस्टरप्रमाणे तो पूर्ण केला असेल, त्यामुळे आज त्यांना न्याय मिळत नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
<clears throat> हो सर, कारण दोन हजार दहा आणि अकरामध्ये माझं रोस्टरवर नव्याण्णव वर नाव आहे आणि त्या नावाखाली टिंगरे असं लिहिलेलं आहे. ला म्हणजे पुसट अक्षर म्हणतात हां
पुसट अक्षरात अतिशय या गंभीर बाब आहेत. संस्थेला आम्ही देश प्रबोधनतर्फे विनंती करतो की तुम्ही या आशाताईंना लवकरात लवकर सेवेत रुजू करून घ्यावं. ज्या कायदेशीर बाबी होत्या त्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत आणि अजून काही बाबी असतील तर त्यांच्याकडून पूर्ण करून घेण्यात याव्या आणि यांना लवकरात लवकर सेवेत हजर करावं अशी नम्र विनंती आम्ही देश प्रबोधनतर्फे करत आहोत. परंतु जर जोपर्यंत, कारण तुम्ही जो यांना पत्र दिलेलं आहे त्या पत्रावर तुमचा जी आर नंबर जो तुम्ही टाकलेला आहे तो खोटा आहे असं यांची यांचा मन आरोप आहे. त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की जोपर्यंत तुम्हाला जात पडताळणी मिळत नाही तोपर्यंत, मग तोपर्यंत जर शब्द वापरलेला आहे तर आता त्यांना जात पडताळणी मिळालेली आहे तर त्यांना सेवेत रुजू करून करून घेणे हा हे तुमचं कर्तव्य आहे.
जात हम्म.
तरीही जोपर्यंत यांना सेवेत रुजू कर केलं जात नाही तोपर्यंत देश प्रबोधन या पूर्ण गा या प्रकरणाचा गांभीर्याने पाठपुरावा करेल असं तुम्हाला आम्ही ताई तुम्हाला आम्ही शब्द देतो. तुम्ही देश प्रबोधनवर आले आणि तुमच्या व्यथा मांडल्या त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तुम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा असं देश प्रबोधन
सर, मला एकच मागणी आहे या. मी आता एक अर्ज केलेला होता तीस आठ मध्ये सन्माननीय पालकमंत्री जनता दरबारमध्ये, तिथेही मी आपलं माझं सर्व पत्र कागदपत्रे जमा केलेली होती आणि शिक्षणाधिकारी यांनी मला नऊ तारखेला सुनावणीला बोलवलं.
हम्म.
त्यामध्ये माझं म्हणणं त्यांनी रीतसर ऐकून घेतलं, पण त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे सुनावणी की आम्हाला पत्रव्यवहार वगैरे केला नाही, मी आधीच सर्व पत्रव्यवहार त्यांना केलेला आहे चार तारखेला. सुनावणीमध्ये मी नंतर त्यांना फोन केला की माझं काही पत्रव्यवहार हवेत का, ते म्हणे नाही, आम्ही तुम्हाला कॉल करू. परंतु त्यांनी पत्र माझा कोणताही न घेता निर्णय माझ्या बाजूने न म्हणजे निर्णय असा देऊन टाकला की तुम्ही आता संस्थेकडे नाही मागा असं दिलेलं आहे त्यांनी.
म्हणजेच संस्थेकडेच हा निर्णय टोलवाटोलवी चालू आहे.
हम्म.
तरी तुम्हाला ते सांगतो की तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या
आणि मी तक्रार समिती शालेय समितीमध्ये पण मी तक्रार केलेली आहे आणि तक्रार निवारण समितीकडे पण मी अर्ज केलेला आहे तीस तारखेला आणि त्याच्यानंतर एकवीस तारखेला, तरी त्या अर्जावर आजपर्यंत कोणतीही सुनावणी झालेली आहे.
हम्म.
मला एकच म्हणणं आहे, सगळ्यांना जनतेकडे एकच विनंती करायची आहे की एक महिला शिक्षिका या नात्याने मी आज जोपर्यंत बारा वर्षापासून मी लढत आहे, कोर्टात न्यायप्रविष्ट असताना सुद्धा मला या ठिकाणी कोणताही कारण नसताना काढलेलं आहे की जी गोष्ट जे ज्या कारणासाठी मला जात वैधता प्रमाणपत्रासाठी काढलेलं आहे, जे कारण योग्य जरी असलं, ती मी बाब पूर्ण केलेली आहे आणि ती पूर्ण केल्यानंतर सुद्धा मला चार महिने शाळेत येऊन कोणतंही काम न देता मला एक फक्त बसवण्यात आलेलं आहे.
पगार न देता.
पगार न देता, कुठल्याही मस्टरवर सही नाही, वर्गावरही अध्यापनाचंही काम देत नाही. हा झालेला एक माझ्यावर अन्याय आहे. मी जनतेपर्यंत पोहोचवते. मला फक्त एकच जनतेला विनंती आहे, संस्थेकडे पण सांगते आणि शिक्षणाधिकारी, मान्य शिक्षणाधिकारी आणि सर्व यांना मला फक्त एकच की मला न्याय मिळावा अशी माझी तुमच्याकडे अपेक्षा आहे.
अ, ताई, नक्कीच तुम्हाला न्याय मिळण्यासाठी देश प्रबोधन प्रयत्न करेल आणि तुम्ही इथे आलात, अ, तुम्हा तुमचा न्याय मिळण्यासाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.